तर नागपुरातील जोरदार पावसाचा फटका फक्त नदी नाल्याकाठच्या झोपडपट्ट्यांनाच नाही तर उच्चभ्रू कॉलनीला देखील बसलाय. उच्चभ्रू वस्ती मानल्या जाणाऱ्या kannamwar nagar कॉलनीत देखील पावसाचं पाणी शिरलंय. त्यामुळे कॉलनीतील प्रत्येक बंगल्याच्या अंगणात गुडघाभर पाणी साचलेलं आहे.
रोडवर प्रसिद्ध प्राईड हॉटेलच्या पाठीमागच्या बाजूला म्हणजेच kannamwar nagar कॉलनीमध्ये आहोत आणि kannamwar nagar कॉलनीमध्ये मोठ्या प्रमाणावर विविध बंगले आणि रो हाऊसेस आहे आणि त्या ठिकाणी पण पाणी जो आहे पावसाचा तो शिरलेला आहे. जवळपास प्रत्येक बंगल्याच्या अंगणामध्ये मोठ्या प्रमाणावर म्हणजेच गुडघाभर पाणी जो आहे तो आपल्याला साचलेला पाहायला मिळतोय. या ठिकाणी काही नागरिक आहे, आपण त्यांना विचारूया, दरवर्षीच हा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी निर्माण होतो का? हा जो पाणी आहे हा किती वाजता शिरला आहे आणि दरवर्षी अशी स्थिती निर्माण होते का?
हो, दरवर्षी अशी स्थिती निर्माण होते आणि सकाळी जवळपास 6 नंतर हे पाणी शिरलेलं आहे.
तर पाणी फक्त अंगणापर्यंत आलाय की घरातही आलं होतं?
आज घरात नाही आलं, पण दरवर्षी घरातही येतं.
तर का एवढी चांगली कॉलनी, उच्चभ्रू कॉलनी आहे ही, तरी अशी स्थिती आहे एकदम?
हो, अशी स्थिती आहे. म्हणजे मी आता 17-18 वर्षापासून तरी हेच बघते आहे. म्हणजे.
रात्री झालेल्या मोठ्या पावसानंतर पहाटेच्या सुमारास लोकांच्या घरापर्यंत, अगदी दारापर्यंत पाणी शिरलेलं आहे. अद्यापही इथला पाणी जो आहे तो ओसरलेला नाही आहे, त्यामुळे पुढील काही तासांमध्ये पाणी ओसरल्यानंतर नागरिकांना खऱ्या अर्थाने दिलासा मिळू शकेल. मात्र घाण पाणी जो आहे तो लोकांच्या दारापर्यंत पोहोचला आहे, हीच सध्याची वास्तविकता आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.